महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
तर आपल्या सगळ्यांमध्ये अतिशय विश्वास महत्त्वाचा आहे. विश्वासानं आपण या निवडणुकांना सामोरं गेलं पाहिजे. विधानसभेची निवडणूक ही एका कोणाला तरी मतदान करायची असते, पण नगरपालिका नगरपंचायतीची ही निवडणूक पॅनलला मतदान करायची असते. आणि युतीनं या निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्या सगळ्यांमध्ये विश्वासाचं सामर्थ्य असलं पाहिजे की मी जे मत मागेन तेच मी माझ्या सहकाऱ्याला मागेन, तेच माझ्या नगराध्यक्षाला मागेन. ही भावना जर प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये असेल तर युतीचं मताधिक्य हे समोरच्याचं डिपॉझिट घालवण्या एवढं असेल अशी खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी एकत्र काम करणं गरजेचं आहे. महेंद्र शेठना म्हटलं तुम्ही पहिलं भाषण करा, ते म्हणाल नको, निवडणुकीचा प्रचार राहील वेगळा एकीकडे आणि भाषण होईल भलतीकडे. पण महेंद्र शेठना मी अनेक वर्ष राजकारणामध्ये ओळखतो, मी एक त्यांचा सहकारी म्हणून काम करतो. आस्वादजी त्याला जे जीव लावतात आणि ते ज्यांना जीव लावतात त्यांच्यावर कुठचंही संकट आलं तरी ते ढाल बनून उभं राहतात. हे आमच्या महेंद्र शेठची खासियत आहे. फक्त काही लोकांनी ढाल बनवली आणि नंतर तुम्हाला वाऱ्यावर सोडले. पण आज आस्वादजी आणि तुम्ही एका कोचवर बसलाय, सोफ्यावर बसलाय, हे देखील रायगडच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे, अलिबागच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. आणि तुम्ही ज्या समंजसपणानं भाजपाबरोबर युती केली ते देखील अतिशय महत्वाचं, बरोबर आहे की नाही? आज अलिबाग असेल, कर्जत असेल, पूर्ण रत्नागिरी जिल्हा असेल, रायगडमधले काही तालुके असतील, कोल्हापूरमधले काही तालुके असतील, नगरपालिका असतील आणि महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी भाजप आणि शिवसेनेची युती झालेली आहे. बाई, ही युती करून आपण एक संदेश दिला आहे की आम्हाला या अलिबागमध्ये विकासाचं राजकारण करायचं आहे आणि विकासाचं राजकारण करत करत अलिबागवासियांची मनं जिंकायची आहे आणि त्याच्यामुळे तुमचं कौतुक आहे. पण अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, दोघांनाही मी अतिशय जवळून बघतो. मी या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. दोघांमध्ये जे कसब आहे, निधी कसा कोणाकडनं आणायचा हे महाराष्ट्रात दुसऱ्या कोणाकडे असू शकत नाही.
महेंद्र शेठ हे सुरुवातीला मी नियोजन मंडळाचा अध्यक्ष असताना जो कोटा बेसिसवर निधी यायचा तो किती आला तरी मान्य करायचे आणि ते महाशय देखील मान्य करायचे. पण एकदा मिटिंग संपली की पुढचे 4 महिने कोटा सोडून कामं कशी मागायची हे यांच्याकडनं शिकलं पाहिजे. म्हणजे एकटे यायचे नाही, ज्यांना काम आवश्यक आहे त्या लोकांना घेऊन यायचे आणि त्यांच्यासमोर सांगायचे, बघा त्याचं काम करायचं की नाही तुम्हीच ठरवा, हे एवढं अडचण आहे, अशी लोकं आहेत, रस्ता नाही, पूल नाही, साकव नाही, मग पालकमंत्री करणार काय? आलेल्या 100 लोकांच्या समोर मला परत निधी द्यायला लागायचा. आणि वर्षभरानंतर असं चित्र निर्माण व्हायचं की सगळ्यात जास्त निधी महेंद्र शेठ दळवींनी घेतलेला आहे. आणि ते किती हुशार होते ते पण सांगतो, सांगू का? हा? ते तर यांच्यापेक्षा दुप्पट हुशार होते आणि आहेत देखील. त्यांच्याकडे कोटा सिस्टीम होती, ते कोटातनं सगळे घ्यायचं आणि नंतर महेंद्र शेठ, बरोबर आहे, माझ्याकडे यादी घेऊन यायची. कसली यादी? कुठच्या पक्षाची नाही, आस्वादजींची यादी. पण ती परत मंजूर करायची आणि ती मंजूर केल्यानंतर सभागृहामध्ये बाकीचे सगळे भांडायचे आणि त्या भांडणाचे सूत्रधार ते असायचे. त्याच्यामुळे विकासाच्या दृष्टीनं एकत्र आणणारं राजकारण तुम्ही जे अलिबागमध्ये केलंय ते नक्की यशस्वी होईल याची मला पूर्ण खात्री आहे. आणि म्हणूनच आज तुमच्या विजयाला शुभेच्छा देण्यासाठी येत असताना तुमचा विजय संपादन झाल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब हे नगरविकास खात्याचे मंत्री आहेत. मी त्यांच्या वतीनं महेंद्रजी तुम्हाला शब्द देतो की या नगरपालिकेला एकही रुपयाचा निधी कमी पडणार नाही, एवढा चांगला विकास त्या संपूर्ण परिसरामध्ये करू. आपल्याला आठवत असेल की महेंद्र शेठनी मला आव्हान दिलं होतं. महेंद्र शेठ कधी कधी तुम्हाला त्यांच्या हसण्यावर जाऊ नका. एकदा माझ्या बंगल्यावर आले आणि मला म्हणाले की 2 महिन्यात जर पुन्हा अलिबागला यायचं असेल तर माझी 3 कामं पूर्ण करावी लागतील. बरोबर आहे ना? अजूनही मला आठवतं ते कामं झाली, त्याच्यामुळे तर त्यांची नवीन कामं निर्माण झाली, बाकी ते विसरले. त्यांनी मला सांगितलं की जिल्हा रुग्णालयाला जर तुम्ही पैसे मंजूर करून दिले नाहीत तर परत अलिबागमध्ये यायचं नाही. बरोबर ना? मेडिकल कॉलेजच्या इमारतीचं काम जर पूर्ण केलं नाही किंवा त्याचं टेंडर निघालं नाही तर परत तुम्ही अलिबागमध्ये यायचं नाही. आणि तिसरं काम धरणाचं सांगितलेलं आहे, बरोबर? धरण कुठचं? सांबरकोंड धरण, ते पण आता प्रगतीपथावर आहे. झालं ना?
मी भाग्यवान आहे की दळवी साहेबांना 3 कामाचं जे मी आश्वासन दिलं होतं ते तिन्हीची तिन्ही कामं एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्ण करू शकलो, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्ण करू शकलो. याचा आंतरिक समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नक्कीच आहे. आणि थोडे थोडके पैसे दिले नाहीत. जिल्हा रुग्णालयाला माझ्या माहितीप्रमाणे 80 कोटी रुपये दिले, 425 कोटी रुपये दिले. मेडिकल कॉलेजला सगळे मिळून 425 कोटी रुपये दिले. म्हणजे मला असं वाटतं की 288 मतदारसंघामध्ये आरोग्य सुविधेला 425 कोटी रुपये कुठे मिळाले नाही, ते तुमच्या मतदारसंघामध्ये मिळाले. आणि म्हणूनच मगाशी मी सांगितलं की निधी कसा खेचून आणायचा आणि जर तो संयमानं मिळाला नाही तर मंत्र्याबरोबर कसं भांडायचं हे यांच्याकडनं आपण शिकलं पाहिजे. आणि म्हणून नगराध्यक्ष मॅडम, मी तुम्हाला उमेदवार म्हणत नाही, नगराध्यक्ष मॅडम तुम्हाला विनंती करतो, सगळे नगराध्यक्ष तुम्हाला एवढीच विनंती करतो, निवडून आल्यानंतर यांचं 10 मिनिटाचं फक्त मार्गदर्शन घ्या. कधी भांडायचं, कधी संयमानं घ्यायचं आणि कधी टोकाचं घेऊन निधी आणायचं हे जर कोणाकडनं शिकायचं असेल तर ते यांच्याकडनं शिकलं पाहिजे. एवढे पोटेन्शियल त्यांच्यामध्ये आहे आणि म्हणून त्यांच्या या विभागामध्ये प्रचारासाठी आलोय. शेवटी विकासाच्या पलीकडे काय असू शकत नाही. प्रत्येक नागरिकाची भूमिका काय असते की माझे रस्ते चांगले असले पाहिजे, माझ्याकडे पाण्याची योजना असली पाहिजे, पर्यटनाच्या निमित्तानं माझं शहर विकसित असलं पाहिजे. आज तर तुमच्याकडे निसर्गानं एवढं देऊन ठेवलंय की आता येताना देखील हजारोंची गर्दी रस्त्यावर होती, एवढे पर्यटक तुमच्याकडे येत आहेत, त्यांना देखील कशा पद्धतीनं न्याय देता येईल, त्यांच्या जीवावर स्वयंरोजगार कसा निर्माण करता येईल, त्यासाठी माझं खातं जे आहे ते देखील तुमच्या मागं उभं राहणार आहे. मी या सगळ्या नगराध्यक्षांना सांगतो, मी कोणालाही उमेदवार म्हणत नाही, लक्षात घ्या. मी नगराध्यक्ष म्हणून तुमच्याशी चर्चा करतोय. तुम्ही निवडून येणार हे 100% काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि म्हणून नगराध्यक्ष म्हणून सांगतो की प्रत्येक नगराध्यक्षानं टार्गेट घ्या की माझ्याकडे जी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना आहे, ज्याला 35% मुला मुलींना सबसिडी आहे, त्या तुमच्या प्रत्येक नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही 100 मुलं आणि मुली एक वर्षामध्ये स्वतःच्या पायावर उभं कराल ही शपथ घेणारी आजची निवडणूक आहे. आणि आपण ज्यांच्या जीवावर, ज्या कार्यकर्त्यांच्या जीवावर राजकारण करतो ते कार्यकर्ते देखील स्वतःच्या पायावर उभे असले पाहिजेत, ही भूमिका भविष्यामध्ये तुम्ही घेतली पाहिजे. आणि 100 कार्यकर्ते, तर त्याच्यामध्ये मुलं असतील, मुली असतील, त्या जर स्वतःच्या पायावर उभं राहिल्या तर 5 वर्षांना तुम्हाला प्रचार करायची देखील आवश्यकता नाही. तुम्हाला पालखीत बसून ते नगरपालिकेमध्ये आणून सोडतील. अशा पद्धतीची विकास कामं आपल्याला करायची आहेत आणि ती करण्यासाठी नगराध्यक्ष आणि नगरसेवकांनी तन्मयतेनं काम केलं पाहिजे. नगरपालिकेमध्ये नगरसेवक केल्यानंतर अनेक ठिकाणी बदनामी झाली आपल्याला बघायला मिळते. नगरसेवकांनी पारदर्शकपणानं काम केलं पाहिजे. नगरसेवकांनी पारदर्शकपणानं काम करत असताना जनतेला विश्वासात घेऊन काम केलं पाहिजे. दुर्दैवानं मी कधी नगरपालिका लढलो नाही, पंचायत समिती लढलो नाही, जिल्हा परिषद लढलो नाही, पण दळवी साहेब तुमच्या आशीर्वादानं 5 वेळा विधानसभेमध्ये गेलो, पण स्थानिक स्वराज्य संस्था कुठची मी लढलो नाही. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेमध्येच विकास करण्याची ताकद आहे. मी अनेक सरपंचांना असं सांगतो की तुम्ही गावचे मुख्यमंत्री आहात, तुम्हाला तुमचा हुद्दा कळला पाहिजे. तसं नगरपालिकेचे जे नगराध्यक्ष असतात त्यांच्या पदाला देखील एक वेगळा मान आणि बहुमान आहे. तो बहुमान टिकवण्याचा पारदर्शक प्रयत्न आपण सगळ्या नगराध्यक्षांनी केला पाहिजे आणि आपल्या वागण्यानं, आपल्या सह्या केल्यानं आपलं नेतृत्व बदनाम होणार नाही याची देखील आपण सगळ्यांनी दक्षता घेतली पाहिजे. दळवी साहेब, एवढंच या ठिकाणी सांगतो, मला कर्जतला पुढे एका कार्यक्रमाला जायचं आहे. पण उद्योग विभाग असेल, तुमच्या परिसरामध्ये उद्योग विभागामार्फत रोजगार निर्माण करण्यासाठी MIDC करायच्या असतील तर त्या देखील करण्याचा प्रामाणिक प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता देवेंद्रजींच्या आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली नक्की करेल, हा आपल्याला शब्द देतो. आपण आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि काही करून आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे समोरच्याचं डिपॉझिट घालून निवडून आले पाहिजेत अशा पद्धतीनं आजपासून कामाला लागावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.